नमस्कार, राम राम मंडळी, हर हर भोले महादेव. हे बघा, मम्मी आहे, काजल आहे आणि मी आहे. आता अं, मम्मी मम्मीचं थोडीशी तब्येत अं, बिघडल्यामुळे मम्मी काही येऊ शकत नाही. अं, आम्ही चाललोय आता त्र्यंबकेश्वरला महादेवाचं दर्शन घ्यायला. चारी पण सोमवार मी अं, केलेले, हिने दोन केलेले, हिच्या नशिबात दोन होते, पण माझ्या नशिबात चार सोमवार होते.
मी दोन.
चारही सोमवारला गेलो मी. आता मम्मीचं दर्शन घेऊन अं, आता आम्ही घरातून बाहेर पडतोय.
जा ना, घ्या मग मम्मीचं दर्शन जा ना.
दर्शन झालेलं आहे आपलं आणि आता आपण अं, निघतोय त्र्यंबकला. तर चला मंडळी. हे बघा मित्रांनो, अं, बस आहे खालीच आहे. आम्ही एवढ्या मोठ्या बसचे दोघंच मालक आहे आणि आम्ही आता भिवंडीवरनं अं, नवीन सिटीला चाललोय. तिथून अं, त्र्यंबकची गाडी धरून पुढं जाणार आहे. तर भेटूया परत. तर आम्ही ना वाट बघतोय बसची, पण बसच आहे ना, असं गंमत बिघडली आमची. देवाची वाट बघ, किती वेळ झाला वाट बघून?
अर्धा तास.
अर्धा तास झाला वाट बघतोय, पण काय बस काही येईना. बघू आता काय होतं. हे बघा, त्या बसमध्ये आलो आम्ही आणि काजल मॅडम उतरले.
आम्ही आलो आहे आता त्र्यंबकेश्वर मध्ये. आता दर्शनासाठी जायचं आहे इथून दोन किलोमीटरला आणि आता मस्त पायी पायी जायची मजाच वेगळी असते. पण बघू आता कसं जायचं ते.
हे बघा, हे त्र्यंबकचं वातावरण आहे, हे बघू शकता. हे बघा, हे खतरनाक असं वातावरण आहे.
फेरी झाली
हे आबाळ बिबाळ एकच नंबर वातावरण असतं इकडं. हर हर महादेव मंडळी. अं, तर आता जस्ट आम्ही बसमधून अं, त्र्यंबकला उतरलेलो आहे. त्र्यंबकचं असं आलिशान वातावरण आणि महादेवाचं दर्शन हे
आणि आता मस्त आम्ही दर्शन करायला जाणार आहे. नंतर माझे गुरुबंधू येणार आहे इथं आणि तिथं म्हणजे आता आल्यानंतर बघू. मस्त आम्ही थोडंसं फिरणार पण आहोत आणि तुम्हाला पण दाखवू आतमध्ये कसं आहे मंदिर वगैरे.
तुम्हाला
ज्यांनी बघितलेलं नसेल त्यांनी नक्की बघा.
आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन अं, घडवणार आहोत अं, त्र्यंबक राजांचं. तर अं, नक्कीच अं, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तुम्हाला सर्व दाखवणार आहे आम्ही डिटेल्समध्ये. तर मंडळी, आता आम्ही थांबतो. बघू शकता, अशी प्रचंड अशी गर्दी आहे.
ही आपल्या तर नमस्कार मित्रांनो, इथे बिग फॅन भेटले आहेत आमचे. नाव काय तुमचं?
कुणाल जमदडे. कुणाल.
कुणाल जमधडे म्हणून आहेत आणि मला खरंच खूप चांगलं वाटलं त्यांना भेटून, आनंद वाटला आणि त्यांनी तारीफ पण केली माझी त्याच्यामुळे आणि आम्ही सेल्फी पण घेतली आहे.
कसं वाटलं तुम्हाला भेटून?
एक नंबर. मॅडमला भेटून एकदम चांगलं वाटलं नाही का आपल्याला?
मला भेटून नाही वाटलं.
तुम्हाला पण वाटलं ना? एक नंबर.
<laughs> तर चला मित्रांनो, आता पाऊस चालू झालेला आहे, बघू शकता वातावरण.
आता पाऊस चालू झाला आहे.
अं, तर आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे.
आम्ही माईक लावलेले आहेत.
बोल बोल काजल.
हे बघा मित्रांनो, आपल्या गावगाड्याच्या टीमला भेटले आहे तुषार भाऊ वेखंडे आणि मला खरंच खूप मस्त वाटलं आज भाऊ भेटल्यामुळं. तर नमोदेश.
इंस्टाग्रामवर यांच्या एकदम अशा भारी भारी खतरनाक रील्स असतात आणि खूप छान वाटतं सरांबरोबर. आणि आज प्रत्यक्ष ते भेटले, खूप छान वाटलं मला. हे बघा मित्रांनो, त्र्यंबकेश्वर अं,
तर हे बघा मित्रांनो, आम्ही आलो आहे त्र्यंबकेश्वर इथे. बघा कसं वाटतंय, मंदिराच्या प्रॉपर आम्ही समोर आहे. आता आम्हाला तिकडे दर्शनासाठी जायचंय.
दर्शनासाठी जायचंय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय झालं माहिती आहे मित्रांनो, व्ही I P ticket बंद आहे, त्याच्यामुळे आमची जरा तारांबळच होणार आहे. पण मग साहेब आहे ओळखीचे, जाऊन देतील मध्ये. तर भेटूया पुढे. बघा मित्रांनो, हे असं वातावरण आहे त्र्यंबकेश्वरचं. हे त्र्यंबक राजाचं मंदिर आहे आणि हे असं एकदम धुक्याचं पावसाचं असं एकदम आनंदमय वातावरण आहे. हे असं रोज लाईव्ह असतं. तर आपण आलोय त्र्यंबक राजाच्या दरबारामध्ये आणि आज चौथा सोमवार, शेवटचा सोमवार असल्यामुळे प्रचंड अशी गर्दी आहे आणि इकडनं मिरवणूक येत असते मुखदर्शनासाठी. तर खूप आनंद होतोय. आज काजल माझ्याबरोबर दोन वेळा आली श्रावणमध्ये. मी चार सोमवार पूर्ण केले, त्यामध्ये दोनमध्ये काजल पहिल्या सोमवारी होती आणि शेवटच्या याला होती. तर आज आजची परिस्थिती थोडीशी दर्शनाची खूप बिकट आहे आणि आम्ही गाडी वगैरे काही आणलेली नाही, त्याच्यामुळं आम्ही कळत दर्शन घेऊन आता आम्ही घरी जाणार आहोत.
नाही तर दर्शन करायचं म्हणलं.
हर हर महादेव मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कुशावर्त तीर्थ, कुशावर्त असं तीर्थ आहे, तिथं आपण चाललेलो आहे आणि प्रचंड अशी गर्दी आहे मित्रांनो इथे, कारण इथे स्नानासाठी मुकुट आणला जातो. तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा, हे असं स्नान चालू असतं.
आई छत्री बंद करा ना. झाल्या होत्या बंद कशी काय करा? ओ इकडे
बघा इथे इथे स्नानाचं काम चालू असतं. प्रचंड अशी गर्दी आहे मित्रांनो.
मला तिथे पाय पडायचे.
मित्रांनो, आता आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय परतीच्या प्रवासाला.
प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है.
इकडे चाललोय आम्ही आता.
हे बघा मित्रांनो, अशी गर्दी आहे त्र्यंबकेश्वरला. बघा किती मस्त वाटतंय. आता पाहू, सगळे चाललेले आहेत.
हे सगळे दर्शन घेऊन रिटर्न चाललेले आहे. पावसाचं वातावरण आहे, प्रचंड असा पाऊस पण आहे, चालू आहे. आणि आता आम्ही दोनच मिनिटात खाली उतरणार आहोत. दोनच मिनिटात आम्ही खाली उतरणार आहोत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही आमची गाडी आलेली आहे. आता आम्ही अं, बसणार आहे तिच्यामध्ये. आहे आमचे फॅन आहे आपले गावगाड्याचे. बघा मित्रांनो, फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहे आणि आमची आई जरा आजारी पडली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही तिला दवाखान्यात घेऊन जाणार आहोत. बघू शकता तुम्ही, आई झोपलेली आहे. ती आजारी पडली तर मी तिला दवाखान्यात घेऊन जाणार आहे लगेच आता या मिनिटाला.